सोशल मीडियावर अनेक प्रकारच्या घटना ह्या व्हायरल होतात. त्यातील काही आनंदाच्या तर काही विचार करायला लावणाऱ्या तर काही आश्चर्यचकित करणाऱ्या सुद्धा असतात. सध्या अशीच एक आश्चर्यचकित करणारी घटना समोर आली आहे. ही घटना सांगलीतील आहे. दोन शेळ्यांनी चक्क सोन्याचे दागिने गिळण्याचा प्रकार समोर आला आहे. पण शेळ्यांच्या मालकाने त्यानंतर जे केलं ते पाहून अनेकांनी त्यांचं कौतुक केलेलं आहे. सांगलीच्या मिरज तालुक्यातील सोनी येथील दोन शेळ्यांनी चक्क सोन्याचे दागिने गिळण्याचा प्रकार घडलाय. त्यानंतर गोंधळलेल्या मालकाला काय करावे सुचत नव्हतं. शेवटी त्याने दोन्ही शेळ्यांवर शस्त्रक्रिया करून त्यांच्या पोटातील दागिने काढण्याचे ठरवले. ही शस्त्रक्रिया यशस्वी ठरली असून शेळ्यांच्या पोटातून दागिने काढण्यात आलेले आहेत. या दागिन्याची किंमत जवळपास 40,000 रुपये आहे. नेमकं काय घडलं हे आपण जाणून घेऊया. मिरज तालुक्यातील सोनी येथे हा प्रकार घडलाय. एका शेतकऱ्याच्या मुलीने तिच्या कानातील दोन सोन्याचे कर्णवेल काढून एका ताटात ठेवलेले होते, ज्यामध्ये पाणी होतं. प्रकाश गाडवे यांच्या घरात असणाऱ्या दोन शेळ्यांनी ताटातील ते पाणी पिताना सदरचे सोन्याचे दागिने असणारे कर्णवेल गिळले. यानंतर गाडवे यांनी मिरजेतील पशुसंवर्धन विभागातील डॉक्टरांशी संपर्क साधला. डॉक्टरांनी शेळ्यांच्या पोटावर शस्त्रक्रिया करत 2-2 ग्रॅमचे सोन्याचे कर्णवेल यशस्वीरित्या बाहेर काढले. दोन्ही शेळ्यांची प्रकृती देखील उत्तम असल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात आलेलं आहे. यानंतर डॉक्टरांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. मिरज तालुक्यातील डॉक्टर डोके यांनी दोन शेळ्यांवर शस्त्रक्रिया केली. ते म्हणाले की दोन शेळ्यांनी सोन्याचे दागिने कर्णवेल गिळल्याचा संशय शेतकऱ्याने व्यक्त केला होता. त्यानंतर त्याने त्या शेळ्या मिरजेच्या शासकीय पशुवैद्यकीय रुग्णालयात आणल्या. त्याची तपासणी करण्यात आली. त्यानंतर आम्ही शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. शस्त्रक्रिया करून कर्णवेल बाहेर काढण्यात आलेले आहेत. सध्या ही घटना मात्र सोशल मीडियावर व्हायरल होत असलेली दिसून येते आहे.